आता जो मोहोपाडा परिसरामधील हा रस्त्याचं काम चालू आहे, या रस्त्याचा म्हणजे तुम्हाला काय वाटतं, हा रस्ता गणपतीपर्यंत पूर्ण होऊ शकतो?
नाही होणार. यांच्या कामानुसार असं वाटतंय का होणार नाही म्हणून.
एवढ्या स्लो मध्ये तर काम पूर्ण होऊ शकत.
एवढ्या स्लो मध्ये काम होणार
गणपती परत होणे मुश्किल आहे, कारण त्यांचं काम तर एकदम स्लो चाललंय.
तुम्हाला ह्या रस्त्याबद्दल कुठल्या कुठल्या आता समस्या जाणवतात, काम चालू आहे तर?
काम चालू आहे त्याच्यामुळं ट्रॉफिकची समस्या वाढले. पेशंट बिशंट असलं त्यांना एमर्जन्सी जाऊ शकत नाही.
समस्या अशा जाणवतात की आम्हाला फार अडचण होते. म्हणजे हे जो काम चालू आहे हा काम त्यांनी लोकांनी की रात्रीचे करावा, दिवसा नाहीतर
किंवा लवकरात लवकर पूर्ण करावा, ही आमची समस्या आहे. त्याच्यापासून आता सध्या रिक्षा लाईनमध्ये एवढा त्रास आहे की आम्ही 2-3 महिने खूप त्रास काढला या गोष्टी. त्याच्यासाठी काहीतरी लवकरात लवकर त्यांनी करून घ्यावा.
आता दुकान आमची पूर्ण खालती गेली. तसं पाण्याचं पण समस्या, पाण्या दुकानात येईल. बाकी लोकांना येण्या जाण्याला पण त्रास होते.
हे जे भाजीवाले विक्रीचे बसतात त्यांना ग्रामपंचायतनी अशी सुविधा द्यावा की त्यांना अडचण नाही आणि आम्हालाही अडचण नाही किंवा रस्त्याला रोडला कुठल्याही गाड्याची अडचण नाही, असे ग्रामपंचायतनी करावा.
पॅसेंजरला अडचण नाही, पार्किंगला अडचण.
आता या कामाचे जे
सध्या आम्हाला अडचण होते.
आता जे ठेकेदार आहेत रस्त्याचे, त्यांचं नियोजन कुठल्या प्रकारचं आहे असं तुम्हाला काय वाटतंय?
नाही, माझं म्हणणं ते स्पीडमध्ये काम करावं, कारण मार्केटमध्ये कोणाला काय हानी होऊ नये, कारण गणपती जवळ आले, गणपतीमध्ये व्यवस्थित पूर्ण क्लिअर झालं पाहिजे.
आमच्या समोर आले तर आम्ही एकच सांगू शकतो की लवकर लवकर तुम्ही काम करा आणि काम असं करा की रात्रीचे करा.
लवकरात लवकर काम करावं.
तुम्ही दिवसा करता त्यामुळे ट्रॅफिक होते आणि ट्रॅफिक झाल्यामुळे आम्हाला त्या रिक्षा, जे रिक्षाचा आमचा धंदा व्यवसाय चालू आहे ते आता उपासमारीची बारी आली झाली, कारण त्यामुळे त्रास होतो आम्हाला.
2 महिन्यापासून भरपूर त्रास झाला.
आणि गाडी कुठे लावायची, आता बघा आमचा रिक्षा स्टँड बोर्ड तिकडे, तर आम्ही गाडी तिकडे लावू शकत नाही. यांनी रोड वाढवलं म्हणून इथे पण आले की पोलीस त्रास देणार. आता पोलीस चांगले तिथले, त्यामुळे काय हे नाही आम्हाला. त्याच्यानंतर लावा बिंदास, कारण रोड वाढल्यामुळे तुम्ही लावा, पण एखादी गाडी मोठी लागली की आम्हाला अडचण येते यावं. आणि मग पॅसेंजरला असा विचारला आम्हाला हाक मारायला लागतात, कुठे दानपाटा कुठे दानपाटा असा आवाज द्यायला लागतो.
पडायचा
पहिले कसे आमची गाडी लागली की पॅसेंजर येऊन बसायचे.
आता या रस्त्याचा म्हणजे जो दर्जा आहे कुठल्या प्रकारचा?
दर्जा उत्तम आहे, त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही, पण काम लवकरात लवकर होणं, आमची गैरसोय होते, पॅसेंजरची गैरसोय होते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे, बाकी काय.
हे